व्हॉइस ऑफ मीडिया येवला तालुक्याच्या वतीने पत्रकारांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ येवला तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. त्याचबरोबर राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही या निवेदनाद्वारे देण्यात आलाय. येवला तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या वतीने nevasa व akole येथे पत्रकारांवरील झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ 4 ऑगस्ट रोजी येवला तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देण्यात आले. व्हॉइस ऑफ मीडिया आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेच्या वतीने या दोन्ही घटनांचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. nevasa व अकोला येथील पत्रकारांवर झालेल्या हल्ल्यांमध्ये तात्काळ गुन्हे दाखल करावेत, दोषींवर कठोर कारवाई करत पत्रकारांना संरक्षण द्यावं, या प्रकरणाची तातडीने स्वतंत्र चौकशी करून सत्य जनतेसमोर आणावं, महाराष्ट्रातील पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी विशेष पथक व हेल्पलाईनची स्थापना करावी, पत्रकार संरक्षण कायद्यास तातडीने अंमलात आणण्याचे प्रयत्न करावेत अशी मागणी करीत संपूर्ण राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलाय. यावेळी जिल्हाध्यक्ष किरण ठाकरे, तालुका अध्यक्ष शब्बीर इनामदार, डिजिटल विंग तालुका अध्यक्ष सचिन शिंदे, सरचिटणीस सय्यद कौसर, खजिनदार अय्यूब शाह, कार्यवाह विठ्ठल गोसावी, संघटक सुनील दुनबळे, अनिस पटेल, सागर वाघ, शकील शेख, ऋतिक डोळस, ऋषिकेश गायकवाड, हुसेन शेख आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.